श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की गणपतीचे विसर्जन, त्याची पूजा घरच्या घरी कशी करायची. बाप्पा कायम आपल्या घरी राहावा असं आपल्याला वाटतं, पण शास्त्रानुसार बाप्पाचे विसर्जन करावेच लागते. तो आपल्या घरी नसला तरी त्याची कृपादृष्टी कायम तुमच्यावर आणि कायम तुमच्या कुटुंबावर असते, हे लक्षात ठेवा. बाप्पाचे आगमन आणि प्राणप्रतिष्ठा जशी आपण थाटामाटात विधीनुसार करतो, तशीच असते श्री गणेशाची उत्तरपूजा. चला तर मग पाहून घ्या की श्री गणेशाची उत्तरपूजा कशी करावी. गौरी हराचा नंदन गजवदन गणपती, ध्यानी आणुनी सुखमूर्ती, स्तवन करा एके चित्ती, तो देईल ज्ञानमूर्ती मोक्ष सुख सोज्वळ. अशा या गणपती बाप्पाला हसत हसत निरोप द्यायचा आहे. जशी प्राणप्रतिष्ठा महत्त्वाची, त्याचप्रमाणे विधिवत आणि शास्त्रानुसार श्री गणेशाची उत्तरपूजा व्हायला हवी. त्याबद्दलच हा माहिती देणारा व्हिडिओ आहे. तुमच्याकडे कुलाचाराप्रमाणे ज्या दिवशी श्री गणपतीचे विसर्जन करायचे असते त्यावेळी करावयाच्या उत्तरपूजेचा विधी पुढीलप्रमाणे आहे. दुपारी भोजनानंतर पुन्हा स्नान करून सोवळे नेसून पाटावर बसून आचमन करावे व पुढील संकल्प करावा. अद्येत्यादि पूर्वोच्चरित एवं गुणविशेषेण विशिष्टाया शुभ पुण्यतिथो मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री पार्थिव महागणपती देवता प्रीत्यर्थ पंचोपचारे उत्तरपूजन करिष्ये असे म्हणून उदक सोडावे. नंतर गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य हे उपचार पूर्वी पूजा प्रयोगात सांगितलेल्या मंत्रांनी अर्पण करावेत. श्री पार्थिव महागणपतये नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. श्री पार्थिव महागणपतये नमः. पूजार्थे पुष्पाणि समर्पयामि. श्री पार्थिव महागणपतये नमः. धूपं समर्पयामि. श्री पार्थिव महागणपतये नमः. दीपं समर्पयामि. श्री पार्थिव महागणपतये नमः. नैवेद्यार्थे खाद्य नैवेद्यं समर्पयामि. नंतर विडा, दक्षिणा, फूल ठेवावे. आरती, मंत्रपुष्प, दुर्वा समर्पण इत्यादी झाल्यावर प्रार्थना करावी.
शेवटी अनेन यथा ज्ञानेन यथा मिलितोपचारे कृत उत्तर पूजेन भगवान श्री पार्थिव महागणपती प्रियताम असे म्हणून पाणी सोडावे. कुटुंबातील सर्वांनी गणपतीला गंध, फूल, दुर्वा वाहाव्यात, नमस्कार करावा. देवाची विशेष प्रार्थना हात जोडून करावी, ती अशी: देवा गणराया, मी आपले चरणांचा दास आहे. माझ्या आकलनानुसार आणि यथाशक्तीनुसार मी आणि माझ्या कुटुंबाने तुझी पूजा केली आहे. जे अधिक उणे झाले असेल ते पूर्ण करून घ्या. माझ्या हातून, माझ्या मुलाबाळांचे हातून घडलेल्या अपराधांची क्षमा करून सहपरिवार आमचे रक्षण करा. सर्वस्वी मी आपला दास आहे. माझ्या सर्व संकटांचा परिहार करून माझ्या उद्योगधंद्यातील, नोकरीतील भासणाऱ्या अडचणी दूर करून त्यात मला यश लाभ व्हावा आणि प्रतिवर्षी असेच आनंदाने येऊन आमचे हातून सेवा करून घ्यावी. अधिक काय सांगू, माझा सर्व गोष्टी आपण जाणत आहात. कृपादृष्टी ठेवा हीच प्रार्थना. त्यानंतर मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी गर्जना सर्वांनी करावी. नंतर पुढील मंत्रांनी देवावर विसर्जनाच्या अक्षता व्हाव्यात. तो मंत्र असा आहे: यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनायच. अक्षता घातल्यावर मूर्ती जरा सरकवावी, म्हणजेच थोडीशी हलवून घ्यावी. नंतर इष्टमित्र, कुटुंबीय मंडळींसह ती मूर्ती जलाशय, नदी, समुद्र इत्यादी पवित्र स्थळी पोहोचावी. जाताना देवाबरोबर दही भात, पोहे, मोदक, करंजा इत्यादी शिदोरी म्हणून देण्याचा प्रघात आहे, ते सुद्धा द्यावे सोबत. घरी परत आल्यावर सुख करता दुःख हरता ही आरती म्हणावी. पूजा आपण स्वतःच केली असेल तर देवापुढील विडा दक्षिणा ब्राह्मणाला द्यावी किंवा सत्कार्यार्थ अर्पण करावी. तसेच आपण जेव्हा मूर्ती विसर्जनाला नेतो तिथे सुद्धा तुम्हाला आरती करायची आहे. तर हा होता उत्तर पूजेचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.